नमस्कार सर्वांना, अक्षय तृतीयेच्या आणि महात्मा बसवेश्वर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज महात्मा बसवेश्वर जयंतीच्या निमित्ताने आपण त्यांच्या विचारांचा वारसा जो आहे तो पुढे चालवला पाहिजे असा एक आपण संकल्प करूया. कारण आपण महात्मा बसवेश्वरांच्या विचाराप्रमाणे चाललो तर नक्कीच आपलं जगणं जे आहे ते खूप छान होणार आहे. कारण 1200च्या शतकामध्ये त्यांचे जे विचार होते ते खूप फॉरवर्ड होते आणि आज आपण 21व्या शतकामध्ये 2024मध्ये जगतोय तरीही आपले विचार जातीभेद आणि या सगळ्या गोष्टीमध्येच अजूनही अडकून पडलेले आहेत. त्याच्या बाहेरच आपण विचार करायला तयार नाही. आणि त्यांचे त्या काळातले विचार बघून कधीतरी असं स्वतःवरतीच विचार करायची वेळ येते. पण मला एक समाधान वाटतं की मी त्यांच्या विचाराप्रमाणे, त्यांच्या तत्वाप्रमाणे कुठेतरी आयुष्याचं मार्गक्रमण करण्याचा प्रयत्न करत आहे. फक्त महात्मा बसवेश्वरांच्या विचाराप्रमाणे मी जगते असं म्हणणं सोपं आहे, पण प्रत्यक्षात त्या सगळ्या गोष्टी अंमलात आणताना खूप म्हणजे खूप त्रास सहन करावा लागतो. कधी कधी बऱ्याच सगळ्या गोष्टींच्या विरोधात जावं लागतं, घरच्यांच्या विरोधात जावं लागतं, कर्मकांड ह्याच्या सगळ्याच्या विरोधात जावं लागतं. पण तरीही ठीक आहे, म्हणजे आपण आपल्या आधीच्या पिढीला नाही बदलवू शकत, पण आपण स्वतःला तरी मात्र निश्चित बदलू शकतो आणि या सगळ्या चुकीच्या रूढी परंपरांपासून स्वतःला दूर तर निश्चितपणे ठेवू शकतो. म्हणजे मी 2024मध्ये जगत असले तरी नॉलेजच्या आणि टेक्नॉलॉजीच्या बाबतीत स्वतःला अपडेट ठेवते, मात्र विचारांच्या बाबतीत मात्र मी महात्मा बसवेश्वरांच्या 1200च्या शतकामध्येच मी जगत असते. कारण मला 2024 मधल्या विचारांपेक्षा त्यांचे विचार जे आहेत ते 1200च्या शतकातले ते जास्त महत्त्वाचे आणि खरंच खूप फॉरवर्ड वाटतात. आणि आपण सुद्धा सगळ्यांनी त्यांचे जे काही वचन साहित्य जे आहे त्यांनी लिहून ठेवलेलं त्याचं जास्तीत जास्त वाचन केलं पाहिजे, त्यांचे विचार समजून घेतले पाहिजेत. त्यांनी त्या काळात आंतरजातीय विवाह, स्त्री पुरुष समानता ह्या गोष्टी प्रत्यक्षात आणल्या होत्या. 300 वेगवेगळ्या जातीच्या लोकांना एकत्र आणून लिंगायत समाजाची स्थापना केली होती. हा किती बघा मोठा विचार आहे आणि आज त्यांचे विचार आपण आपल्या जगण्यात उतरवावे याच सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद.